हा, जो लार सरक। <laughs> नटो, नटो। नाही, तुमचं नाही ते। चालूच काय, मारीच काय? सासू वीस काय?
हा, मज।
हा, मज। एवढी, एवढी वा। मज काय करत छे, मशीन आपोआपच मोजा आता। मग दिकारीच काय सासू? आणो जरा काढ, हा। तिला रबर। रबर पकड। चल, मारा खाणो चलेगा। मारा खाणे में
दुसऱ्यावर भरोसा मोठपणा करा तो।
दुसऱ्या भरोसा काही हमारे भी इधर ना आया। अच्छा। बोलू कर, बोलू कर। मग तारा आवाज म्यूट करे वाच तेरा, मग तू शाणी मत बन। बस कर, अब मशीन दिखाऊस तर मग। Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसातून आलेला आहे व्हिडिओ. तर भाऊबीजेच्या नंतर सासूबाई आले होते मुंबईला, ते पुण्याला राहतात, तर जे तेव्हाचा आहे हा व्हिडिओ. तर ते 20,000 रुपये सासूबाईंचे होते आणि ते पैसे मला आजीच्या म्हणजे सासूबाईंच्या आईच्या अकाउंटमध्ये टाकायचं होतं, कारण की त्यांच्याकडनं ह्यांनी घेतलं होतं थोडे पैसे, गाडीला वगैरे लागणार होते म्हणून. तर ते 20,000 त्यांना पाठवायचं होतं. तर ते आम्ही ATMमध्ये गेलेलो, पण ती मशीन पण नंतर आउट ऑफ सर्व्हिस झालेली. तर ही आहे नथ आणि नथ मला सासूबाईंनी आणली होती, पण त्यांच्यासाठी घेतली होती, पण ते बोलत होते, "तुला पण घेते किंवा तू हे घेऊन टाक, मग मी दुसरी घेऊन टाकेल," असं करून मला त्यांनी दिलेलं होतं. आणि ती नथ होती 1 ग्रामची, तर 7,000ची काहीतरी होती, 7,200ची. तर नंतर मग आम्ही चेन घ्यायला गेलेलो, चांदीची चेन घ्यायची होती बाबूला आणि तन्वीला, कारण आता विवांशचा बड्डे येणार आहे आणि आमची सासूबाई नाही येणार आहे बड्डेला, तर ते घेऊन देतो. दिकाळे, दिकाळे आई. ए आई. वा, वा, कतरी बडी अधिकारी छन किम दकाळे कच। बोल। काय रे? डाडार मोबाईल कच्चा? ये आईर मोबाईल, आईरो। रेडियो। कतरा आचो, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। वना काई छ तू घाले लोक रे तार होस पूर कर। ये मार पाय झूम।
बाबू, दिका तो तार गळे माई घालाच। दिका, तार गळे में घाला आपण। मस्त दिकारीच है। खोल तो बाबू। हाँ, ये ममार छ, ममार, ममार। नो, ये ममार छ बाबू। नो, नो, निकळे नी। अंशु। होते त्यांना. कारण की दिवाळीला कपडे पण नाही घेतलं ना, तर त्याच्यामुळे ते बोलले की मी ते घेऊन देते. तर चेन घेणार होते आणि मग मला तिकडे मला असं वाटलं की नथ तर ती कपाटातच राहणार आहे, कारण मी ते कधीतरीच आपण साडी वगैरेमध्येच यूज होईल. तर म्हटलं तुम्ही नथ घेऊन टाका, त्या बदलीत मला 1 ग्रामचे आपले छोटेसे असं टॉप्सवाले कानातले करून द्या. तर त्या बदल्यात मला आपले कानातले करून दिलेले होते. आणि इथे बघा सासूबाईंनी नथ घातलेले आहे. मी त्यांना मग ती नथ रिटर्न केली आणि नथ घातले तर त्यांना <laughs> ते चिडवत होते, त्याच्यामुळे सगळं हसत होतो आम्ही.
अरे काळे आहे.
ए, आचो दिकारो जोर लाग मत. <laughs> तू जाय दे, ये बाबून चेन घाल तू. ला घाल म्हणतो. ए, घाल रे तू. अंशुन घाल अन तन्वीन घाल.
कोणसो जेरवा?
दिका मग कुचू. बाबू दुसरो कच्चा दिका. उ दिका. दिका आणि मग कुचू. हा, ईच तन्वीर, ईच बाबू. कारण की थोडा मोठच आणि थोडा जाडच.
मुंडे माहिती घुसेनी तू.
घुसेनी. ए, अंशु। न ममारचं उतुड जाय। दिसाल तो बाबू दिसा बराबरच काही दिसा नाही.
अरे गळे मागे तो आज एवढे.
उभो करो दे कसो माई घाल दे रोज.
अरे एवढे.
उच आहे जाड, उच जाड.
आता इथं नाही गळे मग पातळ.
तो जाडच मन, जाडच तन्वीर गळेम नाकेरच. येर काढू शकत को, येर मात्र समजे नाही. करा.
नाकेर छे के नागरिक कोणता?
ए दीदी. ए आणि ए नाकरो दादा. वो नेट लगा मेली, नेट काही नाही दादा रो. <laughs> हा, तो पच आजो, आजो ई. अरे, ई घाल नी पच आई घाले वनाला. हा, वतच घालाच आई तो ना. अला. ए, ममारच ममार. ओ, ममारच बाबू.
तर फ्रेंड्स, पायातले मी माझ्या पैशाने घेतलेलं होतं, माझ्या कामातले जे सेविंग मी केलेलं होतं ते, तर ते 4500चं झालं होतं. आणि कानातले मला सासूबाईंनी केलेलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कसे वाटले कानातले आणि पैजणची डिझाईन ते सुद्धा सांगा. आणि माझ्या मुलीची पण चॅनल आहे, एक ID आहे तन्वी काळे म्हणून, तर तिथेसुद्धा जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तिथेसुद्धा मी व्हिडिओ टाकत राहते. तर आपल्या आता त्या चॅनलवरती लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर्स होणार आहेत, 900च्या वर गेलेले आहेत. तर प्लीज तिथेसुद्धा तुम्ही असंच सपोर्ट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ई हनु आंग रकाडेरो काई कच भा, हमेशा हनु ई आंगस रकाडेरो, म्हणजे ई कोई काढ सकेनी।
लागो नी?
काई लागो?
आजी कर मस्ती।